सर, तुम्ही आज मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, त्याचा मूळ उद्देश काय आहे?
माझं नाव डॉक्टर कमलेश मोरे. इथे मी 15 वर्षापासून शैला क्लिनिक चालवतो आहे. सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने आणि साई स्वस्तिक हॉस्पिटल यांच्या आणि शैला क्लिनिक यांच्या एक सोबत आम्ही मेडिकल कॅम्प इथे आयोजित केला आहे. ह्या मेडिकल कॅम्पमध्ये डॉक्टर आशिष सोनार, जे की MD physician आहेत, ते मोफत तपासणी करत आहे रुग्णांची. त्यामध्ये आम्ही डोळे तपासणी, sugar check, blood test, ECG वगैरे हे असे हे मोफत तपासणी सुरू आहे आणि जनतेचा याला भरपूर प्रतिसाद भेटत आहे. Doctor Tushar, doctor Prashant Makwana, doctor Parab sir हे यांचाही फुल पाठिंबा आहे त्या गोष्टीला.
मी डॉक्टर प्रशांत मकवान, साई स्वस्तिक हॉस्पिटल, कल्याण ईस्ट, चिंचपाडा. आम्ही डॉक्टर कमलेश मोरे यांच्या शैला क्लिनिकमध्ये आज फ्री कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पमध्ये आमच्या हॉस्पिटलचे फिजिशियन डॉक्टर आशिष सोनार सर हे स्वतः उपस्थित राहून पेशंटना ते चेकअप करतायत. फ्री चेकअप ठेवलेलं आहे त्यांचं. आमचं हे हॉस्पिटल चिंचपाडा गेटच्या इथं आहे. 35 बेडेडचं हॉस्पिटल आहे. त्याच्यात 5 बेडेड ICU, laminar floor OT या आणि जनरल वॉर्ड, गायनॅक वॉर्ड आणि स्पेशल रूम्स अशा सगळ्या प्रकारचं तिथं अवेलेबिलिटी आहे. सगळ्या प्रकारचे आजार, मोठे ऑपरेशन्स असो, आमचं जे फाउंडेशन आहे साई स्वस्तिक फाउंडेशन, याच्या वतीने आम्ही हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये जेवढे पण रुग्ण येतील, ज्यांचे ऑपरेशन्स असतील, सगळ्या प्रकारचे ऑपरेशन आपण अल्प दरामध्ये करण्याचं योजलेलं आहे. जसे आपल्याला जसं कॅन्सर आहे, कुठलीही न्यूरोसर्जरी असेल, कॅन्सर सर्जरी असेल, पोटाचे सर्जरी असेल, कुठल्याही प्रकारची दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया असेल, किडनी स्टोन असेल, या सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रियांसाठी कमीत कमी अल्प दरामध्ये आपण गरजू पेशंट लोकांना साठी आपण ते आयोजित केलं आहे. म्हणून आज हा साई स्वस्तिक फाउंडेशनतर्फे कॅम्प आयोजित करण्यात आला आहे.
मी डॉक्टर परब, साई स्वस्तिक हॉस्पिटल, कल्याण चिंचपाडा, कल्याण ईस्ट या ठिकाणी या साई स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये एक हेल्थ कार्ड आयोजित केलेलं आहे. हे हेल्थ कार्ड 100 रुपये असून या हेल्थ कार्डवर 50% माफक दरामध्ये रुग्णांची सेवा केली जाते. यामध्ये सर्व रुग्णांना हे हेल्थ कार्ड 100 रुपयामध्ये एक वर्षासाठी व्हॅलिडिटी असते. एक वर्षाची व्हॅलिडिटी संपल्यानंतर हे कार्ड पुन्हा 100 रुपये देऊन रिन्यू करू शकतो. आणि यानंतर या हॉस्पिटलमध्ये अत्यंत माफक दरात सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. ऑपरेशन असो किंवा कुठल्याही रुग्णांची आजार जे आहे, हा रुग्ण या हॉस्पिटलमध्ये बरा होऊन जाईल ही 1001% गॅरंटी मी स्वतः देऊ शकतो. आजवर मी दिलेल्या पेशंटमध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता किंवा कंप्लेंट या ठिकाणी आलेली नाही. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलचे जे सर्व डॉक्टर स्टाफ आहेत, त्यानंतर सर्व नर्स स्टाफ आहेत, हे सगळे स्टाफ या ठिकाणी पेशंटची भरपूर केअर घेतली जाते आणि आपलं घर आणि हॉस्पिटल यामध्ये जमीन आसमानाचा फरक हा दाखवलाच जात नाही आहे. जसं घर आहे तसंच हॉस्पिटल हे या ठिकाणी केलं जातं आणि पेशंट जेवढ्या लवकरात लवकर कवर होईल याची दक्षता हे हॉस्पिटल घेत असतं. तर माझ्या सर्व गरीब लोकांना, जे गरीब रुग्ण आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार असो तरी या ठिकाणी या साई स्वस्तिक हॉस्पिटल फाउंडेशनमध्ये येऊन आपला आजाराचं मनोगत जर व्यक्त केलं तर त्या आजाराच्या मनोरुक्तावर आपल्याला नक्कीच तोडगा काढून पुढील उपचार करून आपण तंदुरुस्त राहाल अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.